नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मला माहिती आहे की आपल्यांना सगळ्यांना एक संभ्रम होता की पुढच्या वर्षापासून म्हणजे येणारा जे वर्ष आहे व शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सी बी एस सी लागू होईल किंवा नाही याच्यावरती प्रश्न निर्माण होत होता. आणि जसं की आपले जे शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे यांनी सांगितल्याप्रमाणे की जे आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे या नवीन वर्षामध्ये सी बी एस सी लागू होईल असं. आता म्हणजे की ती जी सी बी एस सीचा जो पॅटर्न लागू होणार होता, जसं की पहिलीपासून तर बारावीपर्यंतचे आपले जे वर्ग आहेत यांच्यामध्ये सी बी एस सीचा जो वर्ग सुरू होणार होता, हा सी बी एस सीचा वर्ग किंवा सी बी एस सीचा जो पॅटर्न लागू होणार होता, हा सी बी एस सीचा पॅटर्न लागू होणार आहे किंवा नाही याच्यावर आपल्याला बऱ्याचदा प्रश्न निर्माण झाला. तर बघा की सी बी एस सी जी काही आहे ती फक्त पहिली, म्हणजे यावर्षी फक्त पहिलीचे जे वर्ग असतील, फक्त पहिलीचा जो वर्ग भरणार आहे त्या पहिलीच्या वर्गासाठी सी बी एस सीचा पॅटर्न लागू होणार आहे. बाकी सगळे जे काही वर्ग आहेत दुसरीपासून तर बारावीपर्यंतचे, इथे तुम्हाला आपला जो काही सध्याचा स्टेट बोर्डचा सिलेबस आहे, म्हणजे स्टेट बोर्डनुसार जसं शिकवलं जातं, जसे आपल्याला स्टेट बोर्डचे पुस्तकं येतात, सगळं काही त्या पद्धतीनेच होणार आहे. फक्त पहिलीचा वर्ग सोडून बाकी सगळ्या वर्गांना आपलं जे काही आत्तापर्यंत चालू आलेलं वर्ष आहे किंवा आत्तापर्यंत जे काही चालू होतं, जे तुम्ही शिकत आले होते, जे तुम्ही शिकतायत आणि ह्यावर्षी जे काही तुम्हाला दिसायला भेटेल म्हणजे पंचवीस सव्वीसचे जे काही नवीन वर्ष असेल त्याच्यामध्ये दहावी बोर्ड असेल जसं आहे तसंच राहील आणि बारावीचं जे काही बोर्ड होणार आहे ते सुद्धा जसंच्या तसं राहील. त्याच्यामध्ये कुठलाही चेंज नवीन तुम्हाला दिसणार नाही. फक्त चेंज तुमचा कोणता झालेला आहे की जे आपलं पहिलीचा हा वर्ग असेल त्याच पहिलीच्या वर्गासाठी सी बी एस सी सुरू होईल. कारण जेव्हा पण आपण म्हणतो की नवीन सिलेबस लागू होणं किंवा नवीन पोर्शन आणणं किंवा नवीन पुस्तकं छापणं याच्यासाठी खूप सारा वेळ जातो. तसंच जे काही शिक्षक लोक आहेत, शिक्षक वर्ग आहेत, त्या शिक्षक वर्गांनासुद्धा काय करावं लागतं की त्याच्यासाठी ट्रेनिंग घ्यावी लागते. काही सोपं नाही आहे की एकदम अचानक काय करायचं आहे की स्टेट बोर्डचा सिलेबस शिकवून परत सी बी एस सीचा सिबा सिलेबस शिकवायला बसणं. असं मुलांनाही ते त्यांच्या डोक्यात जायला पाहिजे, त्यांना समजायला पाहिजे. म्हणून शिक्षकही तेवढे प्रिपेअर असायला पाहिजे. म्हणून वेळ जो भेटणार आहे आपल्यासाठी, हां हे नक्की आहे की पुढच्या वर्ष म्हणा किंवा त्याच्या पुढच्या वर्ष म्हणा, एक दोन टप्प्यामध्ये हळूहळू सी बी एस सीचा जो पॅटर्न आहे तो नवीन वर्षांमध्ये लागू होईलच. ठीक आहे, पण सध्या तरी एकच गोष्ट आहे की पहिलीचा जो वर्ग आहे त्याच्यासाठी सी बी एस सी, बाकी सगळे वर्ग म्हणजे दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी जसे जे भरतायत बारावीपर्यंतचं सगळ्यांना तोच सिलेबस राहील जो आत्तापर्यंत होता. ठीक आहे, म्हणजे स्टेट बोर्डचा सिलेबस राहील, पुस्तकंसुद्धा बदलणार नाही. तुमचे जे पुस्तकं आहेत तेच असतील, दुसरे पुस्तकं तुमच्यासाठी येणार नाही आहेत ना पेपरचा पॅटर्न बदलणार आहे. जो पेपरचा पॅटर्न आहे तो तसाच राहील. ठीक आहे, जसे पेपर तुमचे व्हायचे, बोर्डचा एक्झाम दहावीचा जसं बोर्ड होईल तसं दहावीचं बोर्ड होणार आहे, बारावीचं जसं बोर्ड होईल तसं बारावीचं बोर्ड होणार आहे, दहावीचं सुद्धा बोर्ड कॅन्सल होणार नाही आहे. ठीक आहे, ही सगळी महत्त्वाची माहिती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये घ्यायची होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching this video.